Beed Citizen live update.
Georai तालुक्यातील रुई गावातील उपसरपंच सचिन खरवडे यांनी एअरगनमधून हवेत गोळीबार केल्याची रील सध्या सोशल मीडियात व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे आज खरवडे यांचा वाढदिवस आहे, त्यातच ही रील व्हायरल झाल्याने खळबळ उडाली असून आता ही रील कधीची आहे, त्यांनी कोणत्या कार्यक्रमात धाड धाड हवेत गोळ्या मारल्या आहेत हे अद्याप समोर आले नाही. मात्र अशा प्रकारे रील व्हायरल करून एक प्रकारे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न त्यातून झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासन कारवाई करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यांनी हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ वाढदिवसानिमित्त सोशल मीडियात व्हायरल केला. या व्हिडिओवर गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. उपसरपंच हेच हवेत गोळीबार करून गावात दहशत निर्माण करू लागले तर इतरांचे काय, असा प्रश्न देखील उपस्थित होऊ लागला आहे. आता व्हायरल व्हिडिओवर पोलीस प्रशासन काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.